नमस्कार प्रेक्षक हो, आपण या चॅनलवर म्हणजेच जस्ट पॉलिटिक्सवर पॉलिटिकल मुद्द्यांना हात घालतो, त्याचं विश्लेषण करतो. पण आज आपण थोडासा वेगळा व्हिडिओ करू. आज आपण मीडियाबद्दल बोलायचं आहे. आता मीडिया किती वाईट आहे किंवा मीडिया किती चांगला आहे, काही त्यांना गोदी मीडिया म्हणतात, याच्यात आपण जायचं नाहीये. आपण थोडंफार नॅरेटिव्ह गेम बद्दल आज चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Kunal Kamra हे नाव तुमच्यासाठी नवीन नाहीये हे मला सुद्धा माहिती आहे. तुम्ही त्याच्यावर असंख्य मीम बघितले असतील, टीव्हीवर त्याच्याबद्दल बातम्या बघितल्या असतील, न्यूजपेपरमध्ये वाचलं असेल. सध्या भारतात kunal kamra ह्याच्यापेक्षा मोठा दुसरा कुठला विषय आहे असं मला तरी वाटत नाही आणि सगळी मीडिया त्या कुणाल कामराच्याच मागं लागलेली आहे. आता तो बरोबर होता का चुकीचा होता ह्याच्यावर मी भाष्य करणार नाही, तो माझा मुद्दा नाहीये, ते कोर्ट ठरवेल. जे लोक त्याच्या विरोधात बोलतायत ते कोर्टात जातील आणि तिथे काय तो निर्णय होईल. पण नॅरेटिव्ह कसं बदलत राहतं ह्याच्यावर आपण लक्ष देऊ. काही दिवसांपूर्वीच तुम्ही जर बघितलं असाल तर valmik karad हा सगळ्यात मोठा मुद्दा होता आणि तो खूप इम्पॉर्टंट मुद्दा देखील होता, कारण बीडमध्ये जे हत्याकांड झालं त्यानंतर वाल्मिक कराडला कसं म्हणजे पकडलं तर नाहीच, तो स्वतःच शरण आला, पण तो जो सगळा नॅरेटिव्ह गेम होता ते नेमकं काय झालं, त्याच्यात धनंजय मुंडेंचं राजीनामा झाला, या सगळ्यांकडे पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आणि तो मोठा मुद्दा झालेला. पण तो खूप दिवस चालला नाही. तुम्ही जर बघितलं असाल तर तो मुद्दा जसा वाढायला लागला तसाच तिथे दिशा सालियनच्या मर्डरचा मुद्दा परत एकदा वरती आणण्यात आला. मग त्याच्यात आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आदित्य ठाकरेचं नाव येतं, मग तो दोषी आहे का नाही याच्यावर डिबेट झाला, याच्यावर चर्चा झाला. मध्येच कुठेतरी इंडियाज गॉट लेटंटचा मुद्दा आला ज्याच्यात समय रैना होता. आपल्याला माहिती आहे तिथं आक्षेपार्ह गोष्टी झाल्या आणि त्याचा परत म्हणजे भरपूर त्याच्यावर गोंधळ झाला आणि ते होत होत आता आपण परत एकदा या मुद्द्यावर आलेलो आहे. मीडियाचं काम आहे मुद्दे कव्हर करणं, ह्याच्यात मी अजिबात हे नाकारत नाही, हे बरोबर आहे. पण आपण एक ऑब्झर्व केलं असेल की मीडिया कुठलाही एक मुद्दा धरत नाही किंवा एक मुद्दा जर मोठा व्हायला लागला आणि त्याच्यातून काही लोकांचं जर नुकसान होत असेल तर तो मुद्दा दाबला जातो आणि तिथे दुसरा मुद्दा आणला जातो. बीडचा मुद्दा ज्यावेळेस सगळीकडे चालू होता त्यावेळी माझा त्याच्यावर अजिबात आक्षेप नव्हता, कारण तो एक महत्वाचा विषय होता आणि ते एक सिरियस विषय होता. पण तुम्हाला वाटतं का की इंडियाज गॉट लॅटंट म्हणा किंवा आपला कामरा आता जो आहे हा विषय तेवढा महत्वाचा आहे, त्याने तुम्हा आम्हाला फरक पडणार आहे किंवा त्याच्यामुळे खूप मोठा काय देशात बदल होणार आहे? थोडक्यात काय तर कुठले मुद्दे मोठे व्हावेत आणि कुठले होऊ नयेत याच्यावर कुणीतरी भाष्य केलं पाहिजे असं मला पर्सनली वाटतं. मध्ये औरंगजेबचा देखील मुद्दा मोठा झालेला, खरं तर त्याही मुद्द्यात काही तथ्य नव्हतं. 300 वर्ष आधी झालेल्या बादशावर तुम्ही आत्ता बोलता, तो क्रूर होता नक्की होता, त्यानं महाराजांना मारलं हेही बरोबर आहे, पण आत्ताच्या घडीला त्याला काय रेलेव्हन्स आहे का? आणि या सगळ्यांमध्ये आपले जे कोर मुद्दे आहेत, ज्याला आपण डेव्हलपमेंट म्हणतो, एम्प्लॉयमेंट म्हणतो किंवा बाकीचे जे आपले सिव्हिक इश्यूज आहेत हे तर दाबले गेलेले आहेत, त्याच्यावर बोलायची गरजच नाही मला असं वाटतं, कारण ते मुद्दे तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत. पण त्यातल्या त्यात मीडियानं थोडेफार रेलेव्हंट मुद्दे उचलावेत, बीडच्या मुद्द्याला परत हात घालावा, जुने काही मुद्दे आहेत ज्याच्यावर काय झालं आपल्याला पुढे माहीत नाही त्याच्यावर बोलावं, त्याच्यामुळे मीडियाची क्रेडिबिलिटी तर राहीलच आणि लोकांनाही चांगला कंटेंट बघायला मिळेल. तुम्हाला हे माझं विश्लेषण कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.